बघून कळलंच असेल तुम्हाला की आज आपण काय बनवतोय. चला तर मग हा दाल फ्राय कसा बनवायचा. तर एक वाटी मी तुरीची डाळ घेतली आहे आणि एक मूठभर मुगाची डाळ घ्यायची. ह्या दोघी डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. मुगाच्या डाळीने छान असा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे मी एक मूठभर मूग डाळ घातलेली आहे. तर ह्या दोघी डाळी आपण स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे आणि आवश्यक तितकं पाणी टाकून तर मी एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं आहे. एक चिमूटभर हळद आणि डाळीपुरतं मीठ, डाळ शिजण्यापुरतं. तर मी छोटे 2 चम्मच मीठ घालून घेतलं आहे. आता कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ बऱ्यापैकी शिजते. तरी मी इथं एक अख्खा गड्डा लसणाचा आणि थोडंसं आलं घेतलं आहे. तर याची छान अशी जाडसर मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. नंतर कोथिंबीर कापून घ्यायची आपल्याला. एक छोट्या आकाराचे 2 कांदे घेतलेत मी आणि एक मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतला आहे. तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपल्याला मस्त अशी कापून घ्यायची व्यवस्थित बारीक आणि फोडणी करायची. आपलं तेल छान तापलं आहे, आता मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी पण छान तडतडली की लगेच आपल्याला जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा तडतडल्यावर त्यात आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला छान तळला गेला आहे. आता आपण ह्या 4 मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि गॅस फुल करून ह्या व्यवस्थित अशा फुलवून घ्यायच्या. तर मिरच्या ऑप्शनल आहेत. मिरच्या पण छान तळून द्यायच्या व्यवस्थित. आता त्यात घालायचा कढीपत्ता. आपण आलं लसणाची करून घेतली होती ती घालून घ्यायची आणि घ्यायची व्यवस्थित.
लसूण छान परतला की त्यात घालायचं थोडासा हिंग आणि हिंग घातल्यावर घालून घ्यायची टोमॅटो. तर टोमॅटो टाकल्यानंतर आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी चिमूटभर हळद, कारण आपण डाळीत सुद्धा घातली आहे. आणि चटणी पावडर, मी हे 3 छोटे चमचे चटणी पावडर घातली आहे आणि हे 2 छोटे चम्मच धना पावडर. हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आता एक 2 मिनटं मी झाकण ठेवून घेणार आहे. तर झाकण उघडल्यानंतर आपण बघू आपली चटणी व्यवस्थित परतल्या गेली आहे आणि टोमॅटोसुद्धा बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. तर आपण काय करायचं, एक छोटा चम्मच गरम मसाला घालते मी हा. तर मसाल्याचा कच्चापणा जाऊन द्यायचा व्यवस्थित. तर आता आपण मसाला घातल्यानंतर ही डाळ घालून घ्यायची आहे, जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती. आणि तुमच्या चॉईसनुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं. तर आपण एकदा चमचा टाकून बघूया पाणी घालायची आवश्यकता आहे का. तर मी अजून एक थोडंसं पाणी घालणार आहे यात. तर मी अजून एक थोडंसं पाणी यात घालून घेते आणि याला छान एक उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. तर डाळीला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आता त्यात टाकून घ्यायचं सगळ्यात लास्टला चवीपुरतं मीठ.
कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्याच्यामुळं बेतानच घालायचं आहे मीठ. नंतर घालून घ्यायची कोथिंबीर. तर तयार झाली आपली मस्त अशी दाल फ्राय. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.